नमस्कार, मी शीतल गडकरी. मला आज मी दिव्याचा पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे. हा आहे 5.5 इंचाचा दिवा. हा पूर्ण दिवा बघून घ्या. ह्याच्यामध्ये साधारण 5.5 इंच, ह्याच्यामध्ये साधारण 50 ml तेल बसतं. तुम्हाला ह्याच्यात वात कशी घालायची मी हेही दाखवून देते. हे का, ही वात आहे, ही नॉर्मल रेग्युलर आपली कापसाची वात आहे. ही वात घ्यायची, ही वात इथून जिथं दिवा पेटतो तिथून घालायची आणि काडीच्या साहाय्याने थोडीशी खाली ढकलायची. खाली ढकलली की तुमच्या लक्षात येईल की इथे वरती वात बाहेर आलेली आहे. थोडीशी वात बाहेर काढायची. वात बाहेर काढल्यानंतर बरोबर इथे वात अशी इथपर्यंत घ्यायची. ही वात इथपर्यंत घ्यायची. ह्याच्या पुढे जर वात लावली तर ह्यातून तेलाची ओघळ खाली येण्याची शक्यता असते, त्यामुळे वात ही इथेच लावायची, एवढाच टोकाप्रम. करा. आता एक दुसरा दिवा दाखवते तुम्हाला त्यातलाच. हा आहे 6 इंचाचा दिवा, झाकणाचा दिवा, झाकणासहित दिवा आहे हा. ह्यामध्ये साधारण 200 ml तेल बसतं आणि नवरात्रात लावण्यासाठी अगदी योग्य आहे दिवा हा. 2 ते 3 दिवस हा दिवा तेवतो. ह्याच्यात पण वात कशी लावायची मी तुम्हाला एकदा दाखवून देते. ही रेग्युलर आपली कापसाची वात आहे. नवरात्रासाठी थोडीशी मोठी वात लागते. नवरात्रासाठी आपल्याला अशी मोठी वात लागते. ही वात आहे, काडी आहे. काडीच्या साह्याने ही वात अशी खाली ढकलायची. खाली ढकलली अशी इझिली निघते आणि सेम ही वात अशी लावायची. हे बघा, तुम्हाला लगेच दिसलं असेल ती वात आपोआप उभी राहते आहे. आणि यामध्ये तेल टाकायचं. इथे इथला हा जो भाग आहे खोलगट, इथे तेल टाकायचं बस. आणि इथून लावलं की हा साधारण एक आणि असं झाकण ठेवायचं ह्याच्यावरती. 2 ते 3 दिवस हा दिवा तेवतो. बस.